हे बघा मित्रांनो, बोईट, बाटलीत बोईट कसा पकडतात ते बघा. हा बघ म्हणजे हे बघ, हा बघा मित्रांनो, हा एक आपला आणखी एक कॅच आपल्या गेलेला आहे.
चालू आहे, फोन आला.
हो मोठा, हा बघा किती पटापट मित्रांनो लागतात बघा, आणि साईज पण बघा, हे बघा. लगेच टाकायच्या खोटीत हो बोईट. हे बघा मित्रांनो, लाईव्ह कॅच तुम्हाला करून दाखवलेली आहे, बघू शकताय. व्हिडिओ काय आम्हाला करायला भेटले नाही कारण आम्ही रॉड फिशिंग पण करतोय.
होत ना हा.
हे बघा बोईट मित्रांनो, ही एक दुसरी कॅच लाईव्ह. हे बघा. नमस्कार मित्रांनो, जय Aagrikoli Agri Tricks चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
मस्त साईज आहे.
तर जवळपास आपण आज व्हिडिओ बनवतोय तो अडीच महिन्यानंतर, कारण बघू शकता माझ्या पण पायाला कबड्डीमध्ये लागला होता. जवळपास दीड महिना मी पण घरातच होतो. एक पंधरा दिवस पूर्वी मी आता चालायला लागलोय. त्यानंतर विचार केला की आपण एक आज व्हिडिओ बनवूया. त्यासाठी आपण आज आलोय ते म्हणजे बघा ही बाटली गल घेऊन आलोय. या बाटली गलाच्या सहाय्याने आपण आज बोईट मासे पकडणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवतोय, साधी ना सोपी ट्रिक आहे. ही आहे बॉटल आणि आपण आणलं तो म्हणजे पीठ, गव्हाचा पीठ आणलेलं आहे. त्यात आपण बॉटल टाकून तिथं बोईट मासा पकडणार आहोत. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत कशा मी बोईट मासाची मासेमारी करतो एकदम लगेच झटक्यापट. हे बघा आपण आता बॉटल टाकली, त्यानंतर बघा लगेच बॉटल टाकल्या टाकल्यानंतर बोईट बघा, बोईट किती गेले तिथं साईडला, बॉटलच्या साईडला. तुम्हाला लाईव्ह कॅच करून दाखवतो. हे बघा, तो आपण गव्हाचा पीठ टाकलाय तर खाण्यासाठी हा बघा, हा गेला, निघाला, बाहेर निघाला, अडकला होता तो. गव्हाचा पण पीठ टाकलाय तो खाण्यासाठी बघा किती बोईट मासा लगेच जाते तिथं. एक नवीन पद्धत आहे मित्रांनो ही बोईट मासा पकडण्याची, आणि एकदम वरूनच सुक्यावरूनच ही बोईट मासा आपल्याला पकडता येतो या बॉटलने. पाण्यात जाण्याचा पण त्रास नाही, काहीच नाही. बघा किती बोईट मासा त्या बॉटलच्या साईडला गेलाय. फक्त आपल्याला आता वेट करायचा आहे की तो मासा आतमध्ये जाण्याचा बॉटलमध्ये.
चुकवला.
तांब येतो, तांब एक इथं त्याच्यावर घास.
मारायला बोईटानं. हे बघा मित्रांनो, लाईव्ह कॅच तुम्हाला करून दाखवलेली आहे, बघू शकताय. व्हिडिओ काय आम्हाला करायला भेटले नाही कारण आम्ही रॉड फिशिंग पण करतोय.
बस ना हा.
हे बघा बोईट,
ताजा ताजा बोईट मित्रांनो, पित्ता.
बोईट मासा. आणि हे बघा आम्ही किती दिलीत आतापर्यंत. हे बघा बॉटलचा जुगाड. बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला अजून फटाफट आम्ही बोईठा पकडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुला चाललंय का बघ मित्रांनो, ही एक दुसरी कॅच लाईव्ह. हे बघा
मस्त साईज आहे.
बोईट मासा, झटकेपट फटाफट एकदम. मित्रांनो आणखी एक कॅच, हे बघा, हा बघा आणखी एक कॅच झालेली आहे आपल्याला बोईटाची. आपण इथला पाय हा बघ म्हणजे हे बघ, हा बघा मित्रांनो, हा एक आपला आणखी एक कॅच आपल्याला गेलेला आहे.
घालवशी.
मस्त छोट्या छोट्या साईजचे आहेत पण फटाफट लागतात. कशा जमायला पाहिजे.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा त्यांनी तीच पोझिशन घेऊन पुन्हा एकदा टाकलेला आहे. तर बघूया काय भेटतंय.
मस्त आपल्याला आता एक आठ नऊ लागलेले आहेत. तुम्हाला काय प्रत्येक व्हिडिओ काय दाखवायला भेटली नाही, चार पाच दाखवली तुम्हाला काढताना कसे लागतात ते. बघा आता पीठ पण संपत चाललेलं आहे. अजून एक दोन काढतो तुम्हाला दाखवतो काढून. तुला घेऊ व्हिडिओ कर.
चालू आहे, फोन आला.
मोठा हा बघा किती पटापट मित्रांनो लागतात बघा. आणि साईज पण बघा, हे बघा. लगेच टाकायच्या खोटीत हो लागतात. हे बघा साईज लहान आहे बघा.
चालू आहे.
शॉर्ट पण कर, शॉर्ट काढतो बघा कशी तो त्याला गेलेला आता मोठा घुसत नाही रे ते. अच्छा लास्ट काय आहे. चालू नको करू, सांगेन तुला. कर चालू कर, चालू कर, कर चालू. हे बघा मित्रांनो, बोईट बाटलीत बोईट कसा पकडतात ते बघा. मित्रांनो बघू शकताय एक अर्ध्या तासाच्या आता मी किती बोईट पकडलीत ते बघा. बॉटलचा जुगाड करून थोडासा घरातून गव्हाचा पीठ आणला आणि मस्तपैकी बोईट पकडलेत. आमच्या आता पीठ संपलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता जाऊ घरी. आणि बघा किती मोठे मोठे आणि बारीक साईजची बोईट आहेत सर्व. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? एक बॉटलचा जुगाड करून आम्ही बोईट मासा पकडला. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हा.